Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
मुंबईसह महाराष्ट्रामध्ये Ganeshotsav मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला जातोय. आकर्षक देखावे, सजावट, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया या नामगर्जनाने संपूर्ण परिसर हा मंगलमय झाला आहे. मुंबईतील कलिना परिसरामध्ये राहणारे समाजसेवक राम तम्मा यरबुड्डे यांच्या घरी गणरायाचे आगमन मोठ्या आनंदात आणि उत्साहात झालं आहे. गणरायाच्या आगमनाने घरातील वातावरण प्रसन्न झालं आहे.
माझं नाव रवी तम्मा एरबुडे. मी 2007पासून गणपती बसवतो. पहिले मी राहायचो कुंची कोरवे नगरमध्ये. आता सध्या 17 वर्ष झाले. 2017ला इथं आलो. दरवर्षी काहीतरी वेगळाच प्रगती होतो माझं बाप्पाला बसवले तेव्हापासनं. पण माझा इच्छा आहे जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी गणपती बसवणार. अजून जसं दरवर्ष लोकं वाढत चाललं आहे, लोकांचं प्रेम वाढत चाललं आहे, दर्शनाला लोकं येतात, माझा लोकांशी संबंध वाढत चालला आहे बाप्पाच्या आशीर्वादाने. पण असंच मी प्रगती पण करत होणार, लोकांचा सेवा करणार, समाजसेवकचं काम पण करतो आपण. मी बजरंग दलमध्ये कलिना विधानसभेचे अध्यक्ष पण आहे. काही आपल्या हिंदुत्व माणसाकडनं भरपूर काही शिकले आहेत. दरवर्षी लोकं वाढतच चाललं आहे, पण बरं वाटते बाप्पाला बसवल्यापासनं. अजून हे जे डेकोरेशन वगैरे करतो हे माझा छोटा भाऊ करतो, किरण तम्मा एरबुडे त्याचं नाव आहे. आमचा इव्हेंटचा कंपनी आहे. विसर्जनला पण तो खूप वेगळ्या प्रकारचे इव्हेंट करतो. अजून जे लोक
एकूणच 5 दिवस कसं वातावरण असतं गणेशोत्सवानिमित्त घरचं?
5 दिवस तर खूप आनंद असतो, खूप म्हणजे खूप चांगला आनंदाची, म्हणजे लोकं येऊन प्रसादाचा लाभ घेऊन भरपूर काय चांगलं आपल्याबद्दल बोलून जातो की तू गणपती बसवतो, आम्हाला पण इच्छा वाटते आम्ही पण घरी गणपती बसवू. म्हणजे खूप मित्रमंडळी येऊन म्हणजे खूप आनंदाचं वातावरण असते. पूर्ण परिवार गावावरनं मुंबईवरनं सर्व माझ्या घरी येतात दरवर्ष.
मग आमच्या घरी Ganeshotsav साजरा केला जातो. आम्ही 5 दिवस गणपती बसवतो. 5 दिवसही आमच्या घरी अनेक माणसे येतात, भरपूर लोकं येतात जातात, काही नातेवाईक नातवंडं सगळे येऊन जातात आणि आम्हाला भरपूर आनंद असतं 5 दिवसाच्या गणपतीमध्ये. आम्ही पुढच्या वर्षीचं पण वेळ पाहतो की गणपती कधी येणार आहे म्हणून.
आमच्या घरी गणपती बसतो, आम्हाला खूप आनंद होतो आणि आमचे सगळे मित्रमंडळ सगळे येतात, गणपतीचं दर्शन घेतात आणि आम्हाला खूप छान वाटतो, खूप बरं वाटतो. आम्ही विसर्जनसाठी वाट पाहतो, आगमनासाठी वाट पाहतो, डान्स <laughs> करायला वगैरे. आम्हाला खूप आनंद वाटतो गणपती येते तर.
माझं नाव सुमित पवार आहे. मी सातारा जिल्ह्यामधून फलटण तालुक्यामधून आलो आहे. माझे मामा रवी आरबुडे मुंबईमध्ये गणपती बसवतात. गेल्या 5 वर्षापासून मी कंटिन्यू दरवर्षी मुंबईला येऊन जाऊन करतो आणि 5 दिवस मी स्वतः इकडे असतो. तर मला खूप आनंद होतो बघण्यासाठी की काही जण येतात बाहेरून, मोठे मोठे माणसं पण घरामध्ये येतात, काही शिकायला भेटतो, काही अनुभव घेण्यासारखा दिसतो. इथे येऊन मी 5 दिवस काम सुट्टी करून मुंबईला येतो राहण्यासाठी.
आणि मला इथं खूप चांगलं काय दिसतो आल्यापासून बघण्यासाठी. आणि संध्याकाळी आज बाप्पांचं विसर्जन आहे, तर सगळेजण विचार करतात की आज काही ना काही नवीन बघायला भेटेल आम्हाला. तर सगळेजण संध्याकाळचं वाट बघत आहेत की विसर्जन कधी चालू होणार आहे.
हर वर्षी त्या सालाबादाप्रमाणे आम्ही डेली या गणपतीसाठी हर वर्षी येत असतो आणि माझा मित्र भक्तिभावाने आणि पूर्ण फॅमिली हे सगळं करून करत असतो. आनंद वाटतो आम्हाला. त्याच्यामध्ये एक आनंदाचा एक भाव म्हणून आम्ही घटक म्हणून इथे येत असतो.
यावेळी रवी तम्मा यारबुड्डे, गीता यारबुड्डे, सुमला यारबुड्डे, रोहिणी यारबुड्डे, सुमित पवार, अजय भालेराव, विराट यारबुडे, रोमा यारबुडे, रचिता यारबुडे, कैरवी यारबुड्डे, लक्ष्मी पवार, कुमार पवार, अनिल पवार, किरण यारबुडे, सविता यारबुडे आदी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.